गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून स्वामी भक्तांना स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनच्या वतीने एकावन्न हजार लाडू प्रसादाचे वाटप. विविध मंदिरात भाविकांनी व्यक्त केले समाधान. सामाजिक बांधिलकीतून सामाजिक कार्यासह विविध क्षेत्रात नावलौकिक असलेल्या स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या वतीने गुरुपौर्णिमानिमित्त धुळे सोलापूर आणि दक्षिण तालुक्यातील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना एकावन्न हजार बेसन लाडू प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी भाविकांनी समाधान व्यक्त केले. गुरुपौर्णिमा सण सर्वत्र उत्साहात साजरा होत असतो. या निमित्ताने फाउंडेशनच्या वतीने श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये दर्शनाला आलेल्या भाविकांना शुद्ध तुपातील बेसन लाडू देण्यात आले. नेटक्या पद्धतीने विविध मंदिरात ठिकाणी धार्मिक वातावरणात हा उपक्रम पार पडला. स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या हस्ते बेलाटी येथील बाळूमामा मंदिर, देगाव येथील वानकर वस्ती, सुंदरम नगर, धुळे सोलापूर स्वामी समर्थ मंदिर, असरा चौक, गजानन महाराज मंदिर सोरेगाव, माळकवठे, मंद्रुप, तेरा मैल येथील मंदिरामध्ये बेसन लाडूंचा प्रसाद वाटप करण्यात आला. या प्रसंगी युवराज राठोड, दक्षिण तालुक्याचे नेते शिवसेना शिंदे गटाचे उपप्रमुख अण्णाप्पा सत्तुबोर, तेरामैलचे माजी सरपंच आनंद देशमुख, देगावचे भगवान जोशी, हत्तूरचे श्रीशैल हत्तुरे, तेलगावचे धर्मराज पुजारी, माळकवठे येथील प्रशांत काळे, महादेव बगले, मंद्रुपचे सरपंच अनिता कोरे, अल्ताफ शेख, उस्मान नदाफ, मावळकवठेचे माजी सरपंच अमोगसिद्ध थोरात यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान शहरातील सुंदरम नगर स्वामी समर्थ मंदिर, धुळे सोलापूरमधील समर्थनगर येथील स्वामी समर्थ मंदिर, कल्याण नगर दत्त मंदिर, सोरेगाव गजानन महाराज मंदिर, बनशंकरी चौक माढा बनशंकरी मंदिर, सिंधू विहार गणेश मंदिर, कमलानगर येथील हनुमान मंदिर, अलकुंटे बिल्डर यांचे श्री स्वामी समर्थ मंदिर, बिरनाळ मठ, मंद्रुप, हत्तूर यासह धुळे सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वच मंदिरामध्ये दिवसभर हा उपक्रम पार पडला.
करण्यात आलेले आहे आणि यासाठी आम्ही सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन सगळ्या मंदिरांमध्ये एकावन्न हजार लाडूचे वाटप करण्यात आलेले आहे. तरी स्वामी भक्तांनी या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे आणि आता संध्याकाळी आरतीला परत त्या प्रसादाचा आस्वाद घेत आहेत. धन्यवाद.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर गुरु.
चालकामाला यश देऊ दे, आमदारकी लवकरच पुढाकार घेऊन आमदारकीमध्ये विजयी होऊ दे, एवढाच आशीर्वाद देतो. जगदंबा चरणी प्रार्थना करतो.
हे घे, हे घे ताई.
थोडं एक मिनिट.
Thank you.
हम्म, इकडं.